हृदयात आपुल्या देशाभिमान ठेवा, तुळशी मान राखा, ठेवू नका विचार, या लाडक्या मुलांनो, नवहिंदवी युगाचे मीच शिल्पकार, शाळेत रोज मला आधार, नवहिंदवी युगाचे मीच शिल्पकार.
तुम्ही सांभाळतात का घरी? सांभाळा नाही करतात. भांडणं कुणाची होतात सांगा बरं? कोण कोण मारतं भांडणं? ही मुलं इतके पाच पाच सहा सहा महिन्याची बाळं इथं पाळतात, कधी कधी ती शाळेत पण घेऊन येतात.
जर यांना
यांना फक्त यासाठी आणलं जातं की ती लहान मुलं सांभाळायला घरी कोणी नाही म्हणून ती येतात.
यावं, यांना जर तुमच्यासारखा सपोर्ट मिळाला आई वडिलांचा की बाबा पैसे, कपडे, परत शाळेत जावा, ही पोरं लय पुढे जातात. पण यांना ते मिळत नाही. म्हणजे ते नियतीच अशी आहे की ज्याला मिळतं त्याला जपता येत नाही, ज्याच्याकडे आहे त्याला ते भेटत नाही. त्याच्यामुळं तर ही मुलं गेले तीन वर्ष झालं आम्ही सांभाळतोय. कारखाना आपला आम्हाला सपोर्ट करतो आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही सगळं चालवतो. आता या वर्षी तरी हे सगळं तुम्हाला दिसतंय.
पुस्तकं मोफत स्वस्तात असतात. पण ह्या शाळेतलं बघून मला वाटलं की ह्यांना मग पुस्तकं मोफत दिसते, परत भात आपल्या शाळेतले मिळते.
आणि इथली परिस्थिती बघून ही पण म्हणजे काय काय मुलांनी कपडे घातले, पण काही असं हे इथले घरे बघून मला असं वाटतं की रात्रीचंही कसं हे करत असते त्यांना. स्वेटर पण नसते परत अंगावर हे घ्यायला, मग हे कसे दिवस काढत असतील. आपलं तरी छान आहे स्वेटर हे परत अंगावर हे घेण्यासाठी.
आयुष्याची दडब हिच्या म्हणण्यातून जसं आलं.
चला एक मुलगा.